या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मूळव्याध घालवायच्या सगळ्या टिप्स. सगळ्या म्हणजे अगदी घरामध्ये किचन ओट्यामध्ये सुद्धा अनेक औषधे असतात. मंडईत, बाजारात, भाजीपाल्यामध्ये सुद्धा काही औषधे असतात ज्याने मूळव्याधीचा त्रास बऱ्याच अंशी कमी होऊ शकतो. त्यामध्ये मूळव्याधीचे प्रकार, तुम्हाला कुठल्या टाईपचा पाईल्सचा त्रास आहे हे जाणून घेऊन त्यानुसारच उपचार करून हा त्रास आयुष्यातून कसा घालवता येईल ते पण मी सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मंडळी, माझे नाव आहे डॉक्टर vedpathak. मी दर आठवड्याच्या शुक्रवारी चेहरा, स्किन केअर, केसांच्या समस्या आणि आरोग्य समस्या यावरील नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतच असतो. तुम्हाला ज्या विषयात इंटरेस्ट असेल त्या त्या विषयाचे व्हिडिओसाठी आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती Whatsapp करा आणि या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, मूळव्याध ह्या त्रासदायक आजाराचे आपल्या आयुष्यातून समूळ उच्चाटन व्हावे असे आपल्या प्रत्येकाला वाटत असते. तरी यासाठी कोणते नैसर्गिक उपाय करता येतील ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर वन, या आजाराविषयी थोडक्यात माहिती. असे खूप सारे शारीरिक व्याधी आहेत जे पटकन आणि सहज बरे होऊ शकतात जेव्हा आपण आपली लाईफस्टाईल बदलतो. मूळव्याध हा आजार त्यापैकी एक आहे. हा आजार मुळात एक आजार म्हणताच येत नाही, तो शरीराच्या रचनेचा एक भाग आहे. पण जेव्हा तो ॲबनॉर्मल होऊन वेदनादायक होतो तेव्हा त्याला उपचार करणे आवश्यक असते. आपल्या मोठ्या आतड्याच्या आत किंवा संडासच्या जागी जेव्हा अडथळा निर्माण करणारी मांसल गाठ तयार होते तेव्हा त्याला मूळव्याध असे म्हणतात. या गाठींमध्ये प्रामुख्याने सुजलेल्या आणि फुगलेल्या रक्तवाहिन्यांचा समावेश होतो. नंबर दोन, मूळव्याधीचे प्रकार. मूळव्याधीचे दोन प्रकार आहेत, internal piles, external piles. Internal piles याची सुरुवात रेक्टमच्या टॉपला असू शकते. ते रेक्टमच्या आत इतके खोलवर असतात की ते दिसू शकत नाहीत किंवा स्पर्शाला सहजतेने जाणवत नाहीत. या इंटरनल पाईल्सच्या वेदना सहसा जाणवत नाहीत, कारण ते रेक्टमच्या आतमध्ये जिथे मूळव्याध असतो तिथे संवेदना वाहणाऱ्या नर्व्हचे प्रमाण खूप कमी असते. पण रक्तस्राव होऊ लागला तरच या प्रकारच्या मूळव्याधीची पेशंटला जाणीव होते. नंबर तीन, आता आपण बाह्य मूळव्याध अर्थात एक्सटर्नल पाईल्सबद्दल माहिती घेऊ. या प्रकारचा मूळव्याध ॲनसच्या अगदी जवळ किंवा प्रत्यक्ष संडासच्या जागेवर असू शकतो. नंबर चार, मूळव्याधीची कारणे. मूळव्याधीचे प्रकार पाहिल्यानंतर आता आपण मूळव्याध होण्याची कारणे बघूया, ज्याने तुम्हाला मूळव्याध टाळणे व त्याचे समूळ उच्चाटन करणे शक्य होईल. मूळव्याध हा आजार आतड्यांच्या हालचालींवर अवलंबून असतो. त्याचा थेट संबंध हा तुम्ही संडासला बसल्यावर किती व कसा जोर करता याच्याशी आहे. संडासला कठीण होत असेल तर जोर जास्त लावावा लागतो, त्यामुळे संडासच्या जागेवर अतिरिक्त ताण पडून हा व्याधी निर्माण होतो.
पोट साफ न होणे अर्थात कॉन्स्टिपेशन, लो फायबर डाएट अर्थात कांदा, काकडी, टोमॅटो, गाजर, पालेभाज्या इत्यादी कच्चे पदार्थ न खाणे, अगदी खूप वेळ बैठे काम करणारी माणसे, तसेच टॉयलेटमध्ये जास्त वेळ बसणारे लोक, गुदद्वाराचा गैरवापर करणे, प्रसूती, वजन वाढणे इत्यादी इत्यादी. नंबर पाच, तुम्ही मूळव्याधीच्या कारणांकडे पाहिलेत तर तुमच्या असे लक्षात येईल की यातील नव्याण्णव टक्के कारणे आपण सहजासहजी टाळू शकतो आणि जेव्हा आपण आपली ही कारणे टाळण्यासाठी लाईफस्टाईल बदलतो तेव्हा मूळव्याध शंभर टक्के बरा होऊ शकतो. नंबर सहा, आता या आजाराला बरं कसं करायचं ते आपण पाहूया. आपल्या आयुष्यातील चार गोष्टीत बदल करून ते सहज साध्य करता येते. आहार, विहार, आचार आणि विचार. यापैकी आहाराचा विचार करताना त्यामध्ये मॅक्झिमम सॅलडचे प्रमाण असले पाहिजे. कांदा, काकडी, टोमॅटो, गाजर, मुळा, कोथिंबीर, हिरव्या पालेभाज्या हे न शिजवता खायचे आहेत, ज्याच्यामुळे पोट साफ होईल आणि संडासच्या जागेवर स्नायूंना ताण पडणार नाही. विहार, शक्यतो एका जागी जास्त काळ बसून राहणे टाळा. बसण्याची खुर्ची ही सॉफ्ट कुशनची असावी. तसेच I T क्षेत्रातील, बँकिंग क्षेत्रातील आणि बिझी प्रोफेशनल यांनी लेस सीट मोस्ट मूव्ह हा फॉर्म्युला वापरायचा आहे. म्हणजे दर वीस पंचवीस मिनिटांनी फाईल घेण्यासाठी किंवा छोट्या मोठ्या कामासाठी उठून जा आणि परत येऊन बसा. याने त्या जागेवरचे रक्ताभिसरण सुरळीत होईल. दिवसभरात दहा दहा मिनिटांचे असे तीन सेशन ठेवा, ज्यामध्ये तुम्हाला रिलॅक्स वॉक घेता येईल किंवा रिलॅक्समध्ये चालता येईल. नंबर सात, आता घरगुती उपाय आपण पाहूया. घरगुती उपायांमध्ये खालील उपाययोजना येतात. उपाय नंबर वन, दोन चमचे तुपासोबत दोन मध्यम आकाराची केळी एकत्र करून ती रात्री झोपताना खाणे. याच्यामुळं बऱ्याच लोकांना शंभर टक्के फरक पडलेला आहे. उपाय नंबर दोन, काकडीचे बारीक तुकडे करून त्याच्यावर काळे मीठ एक चिमूट व नागकेशर अर्धा चमचा घालून सकाळी उपाशीपोटी खावे. यासोबत दिवसभरात मऊ खिचडी भात व ताक खावे व रात्री नाचणीच्या भाकरीसोबत बिना तिखटाची पालेभाजी खावी. असे सलग सात दिवस करून आपल्याला चांगला आराम मिळतो. उपाय नंबर तीन, मोठ्या घमेल्यात एकदम सौम्य कोमट पाणी घ्या. त्यात पोटॅशियम परमँगनेट पावडर मेडिकलमधून आणून एक चमचा टाका. त्या जांभळ्या पाण्यात वीस मिनिटे रिलॅक्स बसा. सलग एकवीस दिवस हा उपचार करू शकता. त्याच्यामुळं झालेली जखम बरी होते. याशिवाय आचार म्हणजे योगा प्राणायाम तसेच विचार म्हणजे सदैव पॉझिटिव्ह थिंकिंग यामुळे सुद्धा या आजारात फरक पडतो. उपाय नंबर चार, मंडईमधून सुरणकंद नावाची भाजी आणा. त्याचे स्वच्छ करून बटाट्याप्रमाणे पातळ काप करा. हे काप एक तास आंबट ताकात भिजवून ठेवा. नंतर स्वच्छ धुवून ते काप थोडे मीठ लावून फोडणी टाका आणि वाफवून एक वाटीभर हे काप रोज सकाळच्या जेवणासोबत खावा. सलग आठ दिवसात चांगलाच आराम पडतो. वरील सर्व उपाय करण्यापूर्वी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. तसेच याशिवाय अजून सखोल उपचारासाठी आमच्याशी संपर्क साधा. त्यासाठी खाली व्हॉट्सअप नंबर दिलेलाच आहे. मूळव्याधीसारख्या अत्यंत वेदनादायक आणि क्लिष्ट आजारापासून मुक्ती देण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत. आम्ही सतत त्या संदर्भात तुम्हाला मदत व मार्गदर्शन करणार आहोत. तरी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आमचे नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला एकदम फुकट आहेत. तरी या व्हिडिओला लाईक करून बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. तुम्हाला तुमच्या आरोग्यविषयक जर समस्या असतील, शंका असतील तर या खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आरोग्यविषयी जपून राहा, काळजी घ्या आणि सतर्क राहा.
संपर्कासाठी पत्ता डॉक्टर vedpathak, अठरा गुरुवारपेठ, कासार गल्ली, कालिका देवी बँकेसमोर, कराड. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्याऐंशी अकरा त्रेपन्न.